जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज मराठा आंदोलनाची वर्षपूर्ती आणि या वर्षपूर्तीच्या निमित्तानं मराठा आरक्षणानं आपल्याला काय दिलं आणि किती दिलं हेही पाहावं लागेल. आणि त्याबरोबरच आजच्या जरांगे पाटलाच्या निर्णयाकडेही गांभीर्यानं बघण्याची वेळ आलेली आहे, कारण जरांगे पाटलांनी एक धाडसी निर्णय आज पुन्हा एकदा घेतला आहे. तर आज मराठा आंदोलनाला एक वर्ष पूर्ण झालं आणि त्यानिमित्तानं या आंदोलनातून मराठा समाजाला काय मिळालं हा जो प्रश्न वारंवार विचारला जातो त्याची काही उत्तरं आपण शोधण्याचा प्रयत्न करू. त्यातील प्रमुख म्हणजे मराठा समाजाचं हक्काचं आरक्षण ओबीसीमध्येच आहे हे मात्र मराठ्याला खात्रीलायक पटलं आणि ते सिद्धही होत आहे. दुसरी गोष्ट, हजारोच्या संख्येत मराठ्यांच्या कुणबी नोंदी सापडत आहेत. आत्तापर्यंत तेहतीस चौतीस मध्ये नोंदी सापडत होत्या, तर त्या आता पाटलांनी आज सांगितलं की त्या नोंदी सदतीस छत्तीस सदतीसमध्ये सुद्धा किंवा आणखी काही त्यांनी नंबर सांगितले त्याच्यामध्ये सापडत आहेत. तेव्हा तात्काळ सरकारनं त्याकडे लक्ष देऊन त्या नोंदी शोधल्या पाहिजेत. बरेच ठिकाणी जे पूर्वीचे पांडे होते त्यांच्याकडेही त्या नोंदी सापडत आहेत, पण त्यांची प्रमाणपत्र दिली जात नाहीत. त्याकरिताही जोरदार हालचाली चालू झाल्या आहेत. मराठा आरक्षणामुळे मिळालेली दुसरी गोष्ट, मुलींचं मुलींचं पूर्ण, ते कुण्याही समाजाचे असो कुण्याही धर्माचे असो, हे फ्री शिक्षण हे मराठा आरक्षणाचाच फायदा आहे. दुसरी गोष्ट, मराठा आरक्षणामुळे बऱ्याच गोष्टी मिळाल्या. त्या म्हणजे अण्णासाहेब पाटलाच्या महामंडळातून मिळणारं लाखोंचं कर्ज असेल, त्यामध्ये भरीव तरतूद झालेली असेल ते, आणि आत्तापर्यंत जे मराठा समाजाला वारंवार अडचणीला सामोरं जावं लागत होतं, त्या अडचणीचा मार्ग काढण्यासाठी या आंदोलनाचा बराच फायदा झाला. दुसरी गोष्ट <clears throat> आवर्जून सांगावी वाटते की मराठा आंदोलनामुळंच तुमची लाडकी बहीण योजना असेल, पंधराशे रुपये खात्यात येण्याची, शेतकऱ्याच्या वीज बिल माफीची योजना असेल, पासष्ट वर्षावरील वर्धाला तीन हजार पेन्शनची योजना असेल, किंवा जे सरकार आज वारेमाप दोन लाख कोटीच्या योजना जाहीर करते, त्याचं कारण या सरकारला मराठा आरक्षणामुळे लोकसभेत बसलेला फटका आता विधानसभेत बसू नये या अनुषंगानं हे मिळालेला फायदा आहे. दुसरी गोष्ट, मराठा आरक्षणाला मराठा आरक्षणामुळे मराठ्यांना एस सी बी सीचं दहा टक्के आरक्षण मिळाले, तोही फायदाच आहे, पण तो आपण ई डब्ल्यू एस नाकारल्यामुळं व ते पन्नास टक्क्याच्या आत नाही दिल्यामुळं आपलं आंदोलन चालू आहे. ही अशी बरीच या आंदोलनातून मिळालेली ठेव आहे. पण आज पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील हे एक व्यक्तिमत्व आणि निस्वार्थी नि त्यागी असा नेता या समाजाला आत्तापर्यंत मिळाला नाही. कारण लोक म्हणत होते मराठ्यांचा आळा होत नाही, मराठे एकत्र येत नाहीत. त्या निमित्तानं पूर्ण समाज एका ठिकाणी आला आणि मनोज जरांगे पाटलासारखं नेतृत्वसुद्धा या मराठा आंदोलनामुळेच मिळालं. हे सर्व घडत असताना आज अंतरवालीमध्ये पुन्हा एकदा जरांगे पाटलांनी सूचक केलं की आम्ही अठ्ठावीस तारखेपर्यंत सरकारची वाट पाहू आणि एकोणतीस तारखेला पुन्हा एकदा आर या पारची लढाई आणि पुन्हा आमरण आणि प्राणांतिक आणि अखेरचं उपोषण असेल असं त्यांनी जाहीर करून टाकलं. हे जाहीर केल्यानंतर बराचसा राडा झाला.
पुरुषांबरोबर महिलाही आक्रमक झाल्या. दादा उपास उपोषण नकोय, समाजाचं म्हणणं आहे उपोषण नकोय, असा भयंकर राडा झाल्याच्या नंतर पाटलांनी पुन्हा समजावून सांगितलं की उपोषण आपण इथं जागा नाही पुरली तर हायवेसहित करू, परंतु उपोषणाशिवाय सरकार वटणीवर येत नाही. आपण त्यांना आणखीन अठ्ठावीस तारखेपर्यंतचा वेळ देत आहोत. सरकार तर उपोषण देणारच नाही, एक मेला तरी चालेल, पण लाखो कुटुंब रस्त्यावर उतर येता कामा नये. म्हणून शांत शांततेच्या आंदोलनामध्ये जी ताकद आहे ती कुठल्याही आंदोलनामध्ये नाही, हे जरांगे पाटलांनी ठासून सांगितलं. आणि त्यांनी सांगितलं, उद्या एक सप्टेंबर रोजी मी ज्या राजकोट किल्ल्यावर मालवणला छत्रपतीच्या पुतळ्याची जी घटना घडली त्या ठिकाणी जाणार आहे. आणि त्याबाबतही त्यांनी सत्ताधाऱ्यासहित विरोधकांना किंवा इतर समाजालाही सांगितलं की छत्रपतीच्या पुतळ्याच्या घटनेचं राजकारण कुणीही करू नका. तसंच पुन्हा आणखी मराठ्यांना त्यांनी एक सिद्ध करून दाखवलं की तुम्ही त्यांना आत्तापर्यंत ज्यांना मतदान केलं ते मराठा नेते आज जवळजवळ दीडशेच्या वर असणारे आपले आमदार आपल्याकडून कोणीतरी बोलतो का? आणि एक ओबीसीचा भुजबळ पूर्ण महाराष्ट्र ओरडून ओरडून जागा करतो आहे, परंतु तोही त्याच्या त्या दोन तीन जातीपुरताच बोलतो आहे, बाकी इतर समाजाशी त्याला कुठलंही देणं घेणं नाही. त्यामुळं मायक्रो ओबीसी असेल, अठरा पगड जाती असतील, धनगर समाज असेल, लिंगायत समाज असेल, वडार समाज असेल, मुस्लिम असेल, दलित असेल व मराठा असेल, सर्व समाज आपल्या पाठीमागं आहे. आपलं लढायचं ठरलं आहे, पाडायचं का लढायचं. पण त्यांनी दुसरी एक सूचना केली की या लढ्यामध्ये ज्यावेळेस आपण उमेदवार देऊ त्यावेळेस आपला उमेदवार अपक्ष असेल आणि अपक्ष उमेदवार एक उभा राहिला असताना जर दुसरा उभा राहिला तर मात्र त्याची गय केली जाणार नाही, कारण आपण जो उमेदवार देऊ त्यालाच सर्वांनी मदत करायची व तो शंभर टक्के निवडून आला पाहिजे याची खात्री आपण करायची. कारण आपण सत्तर वर्ष या दगडधोंड्यांना निवडून दिलं, तसं एक पाच वर्ष आपल्या समाजातल्या गरीब वंचित उमेदवाराला एवढा वेळ संधी द्यायची, त्याचा कोणीही विरोध करायचा नाही. आणि जर तुम्ही मी उमेदवार एक अपक्ष दिल्यानंतर पुन्हा उभे राहसाल तर तुम्हाला स्वार्थी अथवा तुम्हाला निवडणूक लढवायचीच होती हे आम्ही सिद्ध धरल्या जाईल व त्यानंतर तुमच्या पाठीमागे कोणीही राहणार नाही. तसंच येत्या पाच तारखेपासून ज्या घोंगडी बैठका होणार आहेत त्या संपूर्ण दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात होणार. संपूर्ण मराठा समाजासोबत आपण शेतकऱ्यांचे प्रश्नही यामधून मार्गी लावणार आहोत. शेतकऱ्यांनासुद्धा येत्या अठ्ठावीस तारखेपर्यंत कर्जमाफी नाही तर कर्जमुक्ती दिली पाहिजे अशी आपली मागणी आहे. आणि सर्व समाजातील उमेदवार निपक्षपातीपणे आपल्याला आपला मूळ राजकारण करणे मार्ग नाही, पण नाविलाजास्तव आपल्याला यामध्ये उडी घ्यावी लागत आहे आणि ती उडी घेते वेळेस सर्व समाजाचं हित लक्षात घेऊन कोणावरही अन्याय होणार नाही अशी भूमिका मोठा भाऊ म्हणून आपल्याला मराठा समाजाला घ्यायची आहे. मग त्यावेळेस यांचे महायुती असो अथवा महाविकास आघाडी असो, यांचे दोन्हीकडून तीन तीन पक्ष एका ठिकाणी आले आहेत, तेव्हा यांच्यामधून एक एक तिकीट मिळणार आहे आणि ते ते तिकीट नाही मिळाल्यामुळं ते जरी आपल्याकडं आले तरीही आत्तापर्यंत हे झोपले होते का याचाही आपल्याला अभ्यास करावा लागेल. तेव्हा आपल्याला आपले गरीब वंचित बहुजन समाजातील सर्वसमावेशक असे उमेदवार निवडायचे आहेत व दिलेला निव उमेदवार तो कसाही असो त्याच्या पाठीमागं एक मतानं उभं राहायचं आहे असंही सांगितलं. पण त्यानंतर त्यांनी ज्या वेळेस उपोषणाचा निर्णय जाहीर केला की आपण एकोणतीसपर्यंत सरकारला वेळ देतोय आणि एकोणतीसपासून प्रांतिक उपोषण आणि शेवटचं उपोषण असेल, त्यावेळेस मात्र तिथं भयंकर राडा झाला आणि त्या राड्यामध्ये पुरुषासोबत सर्व स्त्रियासुद्धा ज्या हजारोंच्या संख्येनं होत्या त्या पाटलांना आवर घालत होत्या. पण पाटील वेळोवेळी समजून सांगत होते की एक मेला एकाचं घर उद्ध्वस्त झालं तर काही फरक पडत नाही, पण माझ्या समाजातील हजारो विद्यार्थी आत्महत्या करत आहेत, एका एका टक्क्यावरून जात आहेत, त्या आत्महत्या रोखण्यासाठी आपल्याला उपोषणाशिवाय मार्ग नाही. आणि मी तुम्हाला जो शब्द दिला होता की आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटणार नाही, घराचा उंबरा चढणार नाही, तो शब्द मला पूर्ण करायचा आहे. त्यावेळेस महिलांनी त्यांना परखडपणे सांगितलं, दादा नव्वद टक्के काम आपलं पूर्ण झालं आहे असं आम्हालाही वाटतंय आणि तुम्हीही सांगता, आणि मग आत्ता तुम्ही उपोषणापेक्षा वेळ आली तर आम्हाला सांगा, आम्ही गाववाईज उपोषण करू, इथं म्हणसाल तर इथं येऊन उपोषण करू, पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही उपोषणाची रान पेटवू, पण तुम्ही उपोषणाला बसू नका, कारण आम्हाला तुमच्यासारखा खंबीर, निस्वार्थी आणि त्यागी नेता चारशे वर्षानंतर प्रति छत्रपती मिळाला आहे, तो आम्हाला गमवायचा नाही.
असं सांगितल्याच्या नंतर जरांगे पाटलांनी थोडं नमतं घेत सांगितलं, अठ्ठावीस तारीख तारखेपर्यंत वाट पाहू व अठ्ठावीस तारखेला पुन्हा सर्व समाजाच्या विचारानंच एकोणतीस तारखेच्या उपोषणाचा निर्णय घेऊ. अशा गोष्टी जरांगे पाटलांनी सांगितल्यावर समाज थोडा शांत झाला व समाजाच्या विचारांती निर्णय घेणार म्हटल्यावर समाजाने त्याला होकार दिला. पण त्यामध्ये समाजाने त्यांच्यासमोर एक अट ठेवली की तुम्ही समाजाला विचारल्याशिवाय व बैठकीला बोलावल्याशिवाय उपोषणाचा निर्णय घेऊ नये. हेही सांगायला महिला विसरल्या नाहीत. तेव्हा आपण जे वर्षभरामध्ये मराठा आंदोलनं झाली, मराठा आरक्षणाचा जो लढा चालू आहे, त्या लढ्याच्या हिशोबात आपण काय कमविलं हे तुम्हाला मी माझ्या पद्धतीने सांगितलं. तुम्हाला यात काय वाटतंय, कुठली गोष्ट कमी वाटली का अधिकची वाटली ती कमेंट करून कळवा व लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय.